नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. अं, मी आज अं, अंगापूर मैदानात आहे. माझ्या समेत पैलवान सचिन शेलार आहेत एक्सेलचे आणि आज त्यांची गाडी चांगली पडली लकी सोबत. आज त्यांच्या बैलाचा पायरा होता, तर पैलवान बसून जाणून घेऊ जरा बैला संदर्भात त्यांच्या. पैलवान नमस्कार.
नमस्ते.
पहिलं बैलाचं नाव सांगा तुमच्या.
आमच्या बैलाचं नाव आहे हरण्या.
हरण्या.
हा, आज लकी शेठ बरोबर होता श्याम आष्टेकरांच्या.
आज कोणावर पायरा होता? बर, कशी गाडी पडली आज?
गाडी छान पळाली या.
अं, काय वाटतंय आज गाडी राहील का गुलाला?
राहील की गाडी आज गुलालात. लकी शेठ आहेत म्हणल्यानंतर राहणार गाडी गुलालात आमची आज.
चांगली पडली ना गाडी?
चांगली पळाली गाडी आज.
कसं नियोजन कसं झालं लकी बरं?
छान नियोजन केलं होतं.
कारण लकी आता महाराष्ट्रामध्ये टॉप मध्ये पळतोय लकी.
होय,
कसं नियोजन लागलं तुमच्या हरण्यावर?
नियोजन करायला श्याम आष्टेकरांनी नियोजन चा- छान केलेलं आहे.
बर,
काय आज गाडी आमची राहील सेमीला, फायनलला गाडी गुलालात राहील आमची.
फायनलला राहिला आज गुलाला. हरण्याचं पहिलवान फायनल झालं का? ह्याच्या अगोदर कुठे राहिला का हरण्या?
राहिला नाही कोरेगावच्या मैदानात, त्या आदतच आदतच्या मैदानात राहिला कोरेगावला.
कुठल्या आदतच्या मैदानाला काय होतं पहिलवान, एक वेगळं पण असतं मैदानात आल्यावर. पहिलवान की पेशा तुमचा, म्हणजे पहिलवान मध्ये तुम्ही कुस्त्या असे कुस्ती क्षेत्रात आणि बैलगाडी क्षेत्रात काय अनुभव, वेगवेगळे अनुभव काय वाटतात?
हा, अनुभव म्हणजे आता काय बैल कुस्ती क्षेत्रापेक्षा बैलगाडी क्षेत्रालाच आता जास्त डिमांड यायला लागलेला आहे. काय कुस्ती क्षेत्रात जरा जरा कमी झालेली माणसं. काय
पहिलवान काय होतं आता, कुस्ती पण मातीतला खेळ आहे आपला आणि बैलगाडी ह्या मातीतला खेळ आहे.
होय,
पण आता खऱ्या अर्थानं पहिलवान जास्त जेवढे पण पहिलवान आहेत आपल्या महाराष्ट्रातले, सर्वांना बैलगाडीचा नाद लागला. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नाद हा पाहिजे. हा ब- नाद कसा आहे हा ब- लाल मल रांगड्या मातीतलाच नाद आहे हा सुद्धा. पण प- बैलगाडी क्षेत्र सुद्धा त्याशिवाय ही परंपरा आपली टिकून राहणार नाहीये, त्यामुळे हा सुद्धा नाद पाहिजे याला.
बरोबर.
काय
आज पहिलवान हरण्या पळतोय, आता एवढे टॉपच्या पायऱ्यात पळला, आज गुलालात राहतोय. कसं वाटतंय दावणीला एक बैल गाडला, कसं वाटतंय?
नाही, दावणीला आमचं पहिल्यापासूनच बैल आहे काय, पण मग ग- छान वाटतंय आपलं काय.
नाद पण पुरा होतोय आपला.
हो, नाद आहे ती.
आणि मैदानात आल्यावर वेगळं, पण आता गाडी बसून वरनं प्रेक्षकांना त्या साईडला कॅमेरा घ्या जरा. पहिलवान बघा मस्त पैकी वरती बसलेले आहेत, त्यांची थार गाडी, थार गाडीवरती मस्त बसलेले आहेत. पुढे प्रेक्षक आहे म्हणजे दिसायला त्रास नाही आणि सावली महत्वाचं, उन्हात तक्त करायला नको, सावलीत बसून मैदान दिसतंय व्यवस्थित. पहिलवान कसं वाटतंय गाडी बसले, कसं वाटतंय मैदान बघा?
गाडी बसल्यानंतर छान वाटतं. गाडी अंगावर याचा काय प्रश्न नाही, काय नाही. सावलीत बसून आपलं कोणाचं काय निवांत राहायचं आपलं.
निवांत राहायचं, कशाची भीती नाही वाटत.
हो,
पहिलवान हरण्या आतापर्यंत हरण्यासोबत कोणते कोणते बैल पळले?
आ, हरण्याबरोबर शंकर पळाला आहे. आमचा तर आता बारका बंधू बैलांचं नियोजन करतो, त्यामुळे त्याला माहिती आहे. आम्ही आपलं फक्त बघाय पुरतो येतो, बाकी सगळं तोच करत असतो.
बर, नियोजन पण दोघं असतं सगळं, फक्त आपलं बघा यायचं, गाडी राहिले आपलं थांबणे, घरी जाणे.
बंदुकडं असतं सगळं. हा, नाद आहे त्यामुळे बघायचं, प्रत्येक मैदानात आपलं बघायला यायचं.
मग पहिलवान आता बैलगाडीमुळे कुस्ती क्षेत्राकडे कमी कल झालाय का तुमचा? बैलगाडीकडे वाढता का नाही?
नाही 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 कुस्ती क्षेत्राकडे काही कमी नाही तर कुस्ती क्षेत्रात आहेच की आम्ही. आमचा पुतण्या आहे तालमीत आता सुद्धा.
आहेच ना, म्हणजे तुमचं दोन्ही साईडला व्यवस्थित लक्ष आहे, म्हणजे दोन्ही ना जोपासले तुम्ही.
आहे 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 लक्ष आहे, लक्ष आहे. दोन्ही दोन्ही ते नाद पाहिजे तीच की, त्याशिवाय काय आहे.
हा ना, बरोबर आहे. मित्रांनो काय असतं माहितीये का, बैलगाडी क्षेत्र ही आपल्या महाराष्ट्राची जुनी परंपरा संस्कृती आहे. तसेच पैलवान म्हणून ही पैलवानगी करणं सुद्धा ही जुनी महाराष्ट्राची परंपरा संस्कृती आहे. दोन्ही रांगड्या मातीतले पैलवानांनी मला सांगितले खेळायचे आणि खऱ्या अर्थानं ते दोन्ही जोपासले त्यांनी. दावणीला बैल घडला हरण्यासारखा, त्याच्या अगोदर पण बैल घडली. पैलवान आता कुस्ती क्षेत्रामध्ये पण आता ही सक्रिय आहेत आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. हे दोन्ही मॅच होणं मित्रांनो कोणाचं काम नाही, कारण दो ह्या क्षेत्रात राहायचं म्हणलं ना की लय आता मेहनत घ्यायला लागते. अं, पहिलवान आता एक विषय निघाला म्हणून कुस्ती क्षेत्रात काय सांगाल, आतापर्यंत कुस्त्या झाल्या तुमच्या, अखंड महाराष्ट्रभर नाव झालं, काय सांगाल त्याच्या मागे मेहनत किती होती, काय सांगाल?
कुस्तीत कष्ट भरपूर आहे. आता आमचं एक तपच पूर्ण झालेलं आहे बारा वर्षाचं.
बर,
काय पैलवान होणं म्हणजे काय, आज वर्ष दोन वर्षात पैलवान होत नाही.
बरोबर,
त्यावेळी दहा दहा बारा बारा वर्ष घासायला लागते, त्यावेळेस पैलवान नावारूपाला येतो. आता अचानक पैलवान लय झाले की काय, कोण बी पहिला होतं याला, काय त्याला लोंगोट लावा येत नाही तो सुद्धा पहिला होतो याला.
हा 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 बरोबर बरोबर
काय त्यामुळे तुम्ही जरा हे सोशल मीडियाने गेलं पाहिजे. आणि जो ओरिजिनल पैलवान आहे ते पाठीमागच राहते ती, त्यांचं कुठं नाव गोष्ट बी नसते मैदानात सुद्धा एखाद्या.
बरोबर,
काय मग तुम्ही सोशल मीडियातनं माझं असं एक म्हणणं आहे की पैलवानगी करणं एवढं सोपं नाहीये, पण पै लावणं सोपं आहे याला, काय करणं सोपं नाही.
करणं सोपं नाही.
एक पैलवान तुम्ही करा घरात तयार, मग समजेल तुम्हाला पैलवान पै लावणं किती हे आहे ती.
बरोबर.
काय
अं, मित्रांनो पहिलवानाने एकदम चोख म्हणजे चोख प्रत्युत्तर दिलं, म्हणजे तोंडावरती जे काय असेल ते उघड. आणि खरं आहे, आता आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये बघतोय कोणतंही नाव आलं की पुढे पै लावलं जातंय, तर ते पैलवानांनी सांगितलं ना ते पै लावायसाठी काय घासायला लागते किंवा काय मेहनत असते हे पैलवान झाल्यानंतर कळतं. आज बारा वर्ष त्यांनी या क्षेत्रात काढलीत, म्हणजे बारा वर्षाचा अनुभव लय मोठा आहे. त्यामुळे पै लावताना विचार करा की आपण त्या पै पैलवान या शब्दाला आपण स्वतः त्या नावासाठी सज्ज आहे का, किंवा आपण ते नाव लावतोय हे आपल्याला शोभतंय का, हे खऱ्या अर्थानं बघितलं पाहिजे. पैलवान आतापर्यंत कुस्ती क्षेत्रात भरपूर कुस्त्या खेळा तुम्ही, एखाद्या आठवणीतला किस्सा सांगा कुस्तीतला आम्हाला.
पुसेगावच्या मैदानात झाला किस्सा असा.
काय काय घडलेलं?
पुसेगावच्या मैदानात माझी कुस्ती आमच्या तालमीतल्या तालमीतच पडली, संतोष सोळवजी माझीच कुस्ती.
बर.
आम्ही पंच कमिटीला म्हणले आमचे तालमीतल्या तालमीतच कुस्ती लागलेली आहे याला. त्यावेळेस मी गावाकडचं गावाचं नाव दिलं होतं आणि प- दुसऱ्या आमच्या पैलवानं सातारा तालीम संघाचं नाव दिलं होतं.
बर.
मग ते कुस्ती फोडून लावा म्हणले. कुस्ती फोडून लावल्यानंतर मग आता मैदान मोडत आलेलं होतं. पंच म्हणले कोणाबर कुस्ती करायची? मग ते जितेंद्र कदम म्हणून होता कोल्हापूरचा पैलवान, चांगला मोठा पैलवान होता, माझ्यापेक्षा मोठा जोड होती त्याची.
बर.
म्हणलं मला म्हणले तुला करायची असली तर ह्याच्यावर कुस्ती कर, नाही तर जापला बाहेर म्हणले.
नाही हा.
आणि शेवटची कुस्ती म्हणली हीच ठरवली आमची, लावली कुस्ती अचानक.
बर.
म्हणजे माझ्यापेक्षा मोठी जोड होती त्यांची.
बर.
मग त्यावेळेस कुस्ती माझी झाली, एकचक टाकाय गेले पैलवान जितेंद्र कदम, मी अंगावरती गेलो, विजय झाला. हा म्हणजे पहिली शेवटची कुस्ती माझी पुसेगावच्या मैदानात त्यावेळेस लागलेली होती, चांगल्या पैलवानांच्यावर लागलेली होती,
पण चांगल्या पैलवानांच्या पण लागले आणि अचानक झाली, पण तुम्ही ती कुस्ती करून दाखवली आणि आपलं नाव, गावचं नाव राखलं.
करून दाखवली. हा
पहिलवान, आता जाता जाता एक प्रश्न, हरण्याज लकी बरोबर पळाला गटाला, गट पास आहे, सेमीसाठी पात्र आहे, काय वाटतंय आज गुलालात राहील का गाडी?
हा. बोलायला राहील गाडी, बघू आता हा खेळ आहे याला. काय हार जीत होत राहती काय.
खेळ बरोबर, नक्कीच. पण अं, तरी पण अं, पहिलवान माझ्या चॅनलकडून, अखंड महाराष्ट्रातल्या बैलगाडा प्रेमींच्याकडून, चालक मालकांच्याकडून तुमच्या हरण्याला आता सेमीसाठी आणि फायनलसाठी तुमचा हरण्या आज पात्र व्हावा, आज तुमच्या धावणीला गुलाल यावा, हरण्या इथून आज अं, ही जुना आणि पारंपरिक मैदान आहे, ह्या मैदानाचा गुलाल घेऊन जावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.